सुक्या बोंबीलचं कालवण बनवण्याची वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. घरात पटकन काही nonveg नसेल किंवा मग भाजीला काही नसेल तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने पटकन बोंबीलचा रस्सा बनवतो. बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर आज मी आगरी कोळी पद्धतीने ही बोंबील बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे. आगरी पद्धतीने हे सुक्या बोंबीलचं कालवण बनवताना तुम्ही बटाटा, शेवग्याची शेंग किंवा मग वांग यापैकी तिन्हीपैकी तुम्ही काहीही घालू शकता, पण इथे मी बटाटा आणि शेवग्याची शेंग घालणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेत, दोन लहान आकाराचे टोमॅटो, एक मोठा आकाराचा टोमॅटो घेतला तरीही चालेल, एक लहान आकाराचा बटाटा आणि साधारण पंधरा सुके bombil मी घेतलेले आहेत. bombil मी पातळवाले घेतलेले आहेत, तुम्हाला जाडवाले हवे असतील तर तेही घेऊ शकता. बोंबीलच्या डोक्याचा भाग काढून त्याचे मी दोन तुकडे करून घेतलेत. तर पंधरा बोंबीलपासून आपण हे कालवण तयार करणार आहोत. सगळ्यात आधी शेवग्याच्या शेंगांचे मध्यम आकारात तुकडे करून घ्यायचे आणि वरची साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा वापरलेल्या आहेत. तुम्हाला कमी आवडत असतील तर एखादी घातली तरीही चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर bombil जे आहेत ते आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजायला घालायचे आहेत फक्त दोन ते तीन मिनिटसाठी. असं कोमट पाण्यामध्ये ठेवल्यामुळे बोंबीलच्या वरचा जो काही कचरा असतो तो सुद्धा निघतो, म्हणजे माती वगैरे असते ती निघते, त्यासोबतच त्याचा वैस वास जो असतो तो सुद्धा कमी होतो. तर दोन तीन मिनिट फक्त bombil असे कोमट पाण्यामध्ये ठेवायचे आणि नंतर साध्या पाण्यात दोन वेळा तरी ते स्वच्छ धुवून घ्यायचे. आता कढईमध्ये आपल्याला घालायचे तीन ते चार चमचे तेल. तेल हलकं गरम झाल्यानंतर त्यात मी उभ्या चिरलेल्या तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या हलक्याशा फ्राय करून घ्यायच्या आणि लगेचच त्यात घालायचा एक मोठा उभा चिरलेला कांदा. इथे लहान कांदे असल्यामुळे मी तीन कांदे घेतलेले. कांदा हलका तेलावर आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे, म्हणजे हलका सोनेरी रंगाचा करून घ्यायचा आहे. शेवग्याची शेंग, वांग किंवा बटाटा न घालता नुसता बोंबीलचा रस्सा सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. कांदा पहा हलका सोनेरी झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो मी एकदम बारीक पण चिरलेला नाहीये किंवा जास्त मोठा सुद्धा ठेवलेला नाहीये. टोमॅटो सोबतच थोडं चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल. इथे तुम्ही कोकम सुद्धा घालू शकता. कोकम नसल्यामुळे मी इथे टोमॅटोचं प्रमाण जास्त घातलेलं आहे आणि असंही टोमॅटो जर जास्त प्रमाणात घातलं तर ह्या ग्रेव्हीला छान चव सुद्धा येते. आता टोमॅटो छान मऊ झाले, त्यात घालूया पाव चमचा हळदी पावडर आणि एक मोठा चमचा आगरी मसाला. मसाले हलके आपण ह्यात मिक्स करून घेऊया. हा आगरी मसाला घातला तर तुम्हाला वेगळं कोणतं वाटण वगैरे घालायची सुद्धा गरज नाहीये, आपोआपच ग्रेव्हीला हलका घट्टपणा येतो. लगेचच यात थोडंसं गरम पाणी घालायचं, म्हणजे चार पाच चमचे, म्हणजे मसाले जळणार सुद्धा नाहीत आणि शिजतील सुद्धा. तर आता छान आपण तेल सुटेपर्यंत हे मसाले बारीक गॅसवर परतून घेऊया. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाले तेलावर छान परतून झालेले आहेत आणि रंग सुद्धा छान आलेला आहे, टोमॅटो सुद्धा मऊ झालाय. तर आता ह्यात घालूया आपण शेवग्याची शेंग.
आणि लहान आकारात जो बटाटा घेतलेला तो मी स्वच्छ धुवून साल न सोलता मध्यम आकाराचे त्याचे काप करून घेतलेत आणि बटाटा सुद्धा यात घालूया. साधारण एखाद मिनिट छान ह्या मसाल्यावर बारीक गॅसवरच हे परतून घ्यायचं. भाज्यांना मसाला छान लागलेला आहे. आता आपण काय करूया, झाकण देऊया आणि बारीक गॅसवर साधारण तीन ते चार मिनिटसाठी आपण शिजवून घेऊया. bombil बारीक असल्यामुळे ते पटकन शिजतील, त्यामुळे लगेच bombil घालायचे नाहीयेत. जर तुम्ही जाडवाले bombil घालत असाल तर मग तुम्ही एकत्र सगळं घातलं तरीही चालेल. तर मी अगोदर शेवग्याची शेंग आणि बटाटा छान तीन चार मिनिट शिजवून घेतलं वाफेवरच आणि शिजत असताना अधूनमधून मी झाकण उघडून छान मिक्स करून घेतलं जेणेकरून मसाले खाली लागू नये. तर चार मिनिट साधारण मी हे ठेवलं आणि शेंगा अर्धवट शिजलेल्या आहेत, बटाटासुद्धा. त्यानंतर मी ह्यात हे bombil घातले आणि त्यालासुद्धा छान परतून घेतलं. शेवटला आपल्याला आता घालायचं आहे गरम पाणी, म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार घाला. हे शिजल्यानंतर ह्यातलं पाणी आटेल त्यानुसार तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. आता यात घालूया चवीनुसार मीठ. अगोदर मी घातलेलं पण थोडं कमी वाटतंय म्हणून मी घातलंय. आता झाकण देऊन हे साधारण अजून सात ते आठ मिनिटसाठी शिजवून घेऊया, म्हणजे शेंगा आणि bombil हे सगळं व्यवस्थित पुन्हा शिजेल. बारा ते तेरा मिनिटांमध्ये ही ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. बटाटा आणि शेवग्याची शेंगसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. बऱ्याचदा भाजीत शेवग्याची शेंग जास्त शिजली की ती मग विरघळते पूर्ण, अख्खी राहत नाही, पण तशी न शिजता प्रमाणात ती व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करून मी बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घातली. मस्त आपला बोंबील बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे. आगरी पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकता. तर इथे तांदळाची भाकर, ज्वारी बाजरीची भाकर किंवा मग भाताबरोबर हा रस्सा तुम्ही खाऊ शकता. लाल मसाल्यामुळे ह्या कालवणाला छान घट्टपणा आलेला आहे, म्हणजे तुम्ही भाताबरोबर आरामात खाऊ शकता. वाटण न घालताना सुद्धा मस्त ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा, ट्राय करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.